पोलीस स्टेशनच्या गुन्हा अन्वेषण पथक, त्याचप्रमाणे पेट्रोलिंगचं पथक यांनी दोन अतिशय चांगले डिटेक्शन केलेले आहेत. त्याबद्दलची आजची आपण प्रेस कॉन्फरन्स घेत आहोत. पहिलं जे डिटेक्शन आहे त्याच्यामध्ये प्रकटीकरण पथकाचे पोलीस हवालदार भोकरे, पोलीस नाईक वाघ, पोलीस शिपाई पाटील हे सी बी डी सेक्टर पंधरा या भागामध्ये पेट्रोलिंग करत असताना त्यांना रंगेहात एक आरोपी, ज्याचं नाव आहे रवींद्र सतलाल गौड, राहणार चिकूवाडी मानखुर्द, हा एका गाडीची मागची काच फोडून त्याच्यामधून लॅपटॉप काढत असताना त्यांच्या लक्षात आला, निदर्शनास आला. त्यांनी त्या आरोपीला ताब्यात घेऊन त्याच्याकडे चौकशी केली असता सी बी डी पोलीस स्टेशनचे एकूण सहा गुन्हे याच्यामध्ये उघडकीस आलेले आहेत आणि जवळजवळ आठ लॅपटॉप, सात लॅपटॉप आणि आठ लॅपटॉप आणि एक मारुती सुझुकी गाडी असा पाच लाख साठ हजार किमतीचा मुद्देमालसुद्धा आम्ही याच्यामध्ये जप्त करण्यात आलेला आहे. आणि या आरोपींवर आणखी आम्ही तपास केला असता वाशी पोलीस स्टेशनला यापूर्वीसुद्धा तीन अशाच प्रकारचे गुन्हे दाखल असल्याची माहिती मिळालेली आहे.